नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलो आहे मोई या गावामध्ये. मोई आणि निघोजे या गावामधून एक बायपास रोड जातो, तर त्या रोडच्या शेजारीच मी उभा आहे. पाठीमागं तुम्ही पाहू शकता पुणे आउटर रिंग रोडचा हा दहावा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिंग रोडचं काम जोरात चालू आहे. तर हा रोड खालच्या साईडने बायपास होणार आहे, त्याच्यामुळं पाठीमागं तुम्ही खा खालच्या साईडला खोदलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. पाठीमागं पाणी जाण्यासाठी एक ओढा असेल तर त्यासाठी ब्रिजचं पण काम चालू आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कामाची प्रगती बऱ्यापैकी आहे. तर तुम्हाला आता मी सांगितलं की हा व्हिडिओ पुणे आउटर रिंग रोडचा दहावा व्हिडिओ आहे. नववा जो व्हिडिओ आहे तर तो चाकण आणि भोसरीचा जो एक पाठीमागून रोड जातो, जो टावर लाईन दिसते तुम्हाला, तर त्या टावर लाईनच्या पलीकडून एक रोड जातो. तर त्या रोडवरतून चिंबळी गावातून मी मागचा व्हिडिओ केला होता, जो नववा व्हिडिओ आहे. तर त्या ठिकाणी समोर जाऊन पण तुम्हाला मी दाखवतो की पुलाचं काम कसं कुठपर्यंत आलं आहे. चला तर पाहूयात पूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, हा जो रोड तुम्हाला दिसत आहे हा मोई गाव आणि निघोजे, चाकणच्या अलीकडच्या साईडला निघोजे म्हणून गाव आहे, तर त्या गावाला जा गावाला जाणारा हा रोड आहे. तर या रोडच्या पलीकडच्या साईडला पण इथूनच असा रिंग रोड पास होणार आहे. तर हा रोड ह्या लेवललाच राहील, याच्या खालच्या साईडनी बायपास करून रिंग रोड होणार आहे, पुणे आउटर रिंग रोड. पलीकडच्या साईडचं पण दाखवतो, पहिलं तुम्हाला ह्या साईडचं मी दाखवतो काम कसं कुठपर्यंत, म्हणजे जोरात काम चालू आहे, ब्रिजचं पण काम चालू आहे आणि या ठिकाणी पण काम चालू आहे. तर ते तुम्हाला जाऊन दाखवतो मी. चला मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात मी त्या ठिकाणी वरती उभा होतो तिथून केली आहे. हा खालच्या साईडला तुम्हाला जे मी दाखवला ना रोड, जे सपाट केलेला आहे खोदून, तर ही लेवल असू शकते पूर्ण. तर पुढच्या साईडला नंतर खोदून वरतून ब्रिज बनवतील आणि खालून हा बायपास जाईल. या साईडला ब्रिजचं काम चालू आहे, इकडे सगळं सपाटीकरण झालेलं आहे पूर्ण रस्त्याचं. आणि इकडे खडीची मशीन पण लावलेली आहे. तेच रस्त्याच्यासाठी खडी पण लागते, तर ते इकडचेच दगड फोडून खडी बनवत असतील हे. या ठिकाणी म फोकलेन मशीन पण आहे आणि खडी इकडं टाक टाकलेली आहे खडी. मित्रांनो, पलीकडच्या साईडला जो ब्रिज आहे किंवा अंडरपास म्हणता येईल त्याला, तर तो आता इथं जवळून दिसतोय तुम्हाला. तर या ठिकाणी पण हे बारीक छोटंसं एक बनवलेलं आहे. हा पाण्यासाठीच अंडरपास दिसतोय, जे पावसाचं पाणी तिकडनं येतं ते जाण्यासाठी असेल.
पलीकडचा जो ब्रिज किंवा बायपास दिसतोय मित्रांनो, तर तो क-, इकडच्या गाड्या इकडं किंवा इकडच्या गाड्या इकडं जाण्यासाठीच असू शकतो, कारण ती उ-, थोडी उंची जास्त आहे, तर तिकडनं पाणी जाण्यासाठी तर नसेल, पण गाड्यांसाठीच असेल. तिकडं जाऊन प-, समोरून पाहू आपण. चला मित्रांनो, आता वरतून तुम्हाला जे दाखवलं होतं मी, ते हे पाणी जाण्यासाठीच आहे. मित्रांनो, इकडनं रोड येतोय, तर त्या रोडसाठीच हा दिसतोय अंडरपास. हा अंडरपास पाहू शकता मित्रांनो, बऱ्यापैकी उंची आहे चांगली ह्याची. हा एक साईडचा आणि तो पलीकडचा दुसऱ्या साईडचा. म्हणजे हा रिंग रोड खूप मोठा आहे, म्हणजे एकशे दहा मीटरच्या आसपास आहे हा. मित्रांनो, हा, अ, बायपास जो होता रोडचा, त्याच्या आता ह्या साईडला आलो आहे मी. या ठिकाणी पण सपाटीकरण झालेलं आहे. पुढच्या साईडला पण एक बायपास आहे, तो रोड सपाट केलेला आहे, तिथे जाऊन पाहू आपण. चला, या साईडचं एका साईडच्या ब्रिजचं काम झालं आहे बायपासचं, आणि पलीकडच्याचं तारा बांधलेले आहेत, त्याचा स्लॅब टाकायचा बाकी आहे. हे झालं आहे, या साईडचं बाकी आहे. हा रोड रोलर रस्ता सपाटीकरणाचं काम करतोय, म्हणजे याचा अर्थ इकडे जोरात काम चालू आहे, लवकरच हा रोड पूर्ण होईल. हा अंडरपास मित्रांनो आता तुम्हाला दाखवला होता मी, जो ह्याचं काम पूर्ण आहे, पलीकडच्याच आत काम बाकी आहे थोडासा, म्हणजे खालचं भरलेलं आहे, वरती फक्त तारा पण बांधून झालेले आहेत, फक्त सिमेंट कॉन्क्रीट ओतायचं काम बाकी आहे. आता इकडं शेवटपर्यंत जाऊन पाहू त्या टावरपर्यंत, त्याच्या पुढं तर मला नाही वाटत काम चालू असेल. पण ते मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा पावसाचं पाणी जाण्यासाठी एक नाला बनवत आहे. हा चढ दिसतोय, क-, त्या उंचीवरूनच रोड जाणार आहे. खाली, अ, खाली जमिनीच्या लेवलला किंवा ज्या नाल्या, अ, ओढ्याच्या लेवलला नाला बनवत आहे तिथं. आणि आपण शेवटी आलो आहे, पुढं पण जाऊन तुम्हाला दाखवतो मी. टावरच्या जवळ आलो आहे आत्ता आपण. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जे गाव आहे हे मोई गाव आहे. मोई गावातूनच मी आलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक मशीन लागलेली आहे, इथं मी चढावरती आलो आहे. पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसतंय तिकडं एक, अ, जे सी बी दिसतोय, तर तिकडनं मी आलेलो आहे, तिकडनं सुरुवात केली होती व्हिडिओची. जे, अ, शेड दिसतंय का, त्या शेडपाच्या शेजारून आलो आहे. आणि तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता टावर, त्या टावरच्या शेजारी आलो आहे. इथून पुढच्या साईडला पण मला काम चालू असं दिसतंय, तर इकडे जाऊन पण पाहतो. तुम्ही या ठिकाणची परिस्थिती पाहू शकता. अ, काळी माती आहे या ठिकाणी, या साईडला काढलेली आहे आणि असाच रिंग रोड जातोय पुढं. तर शेवटी पण मला मशीन दिसतात चालू, डंपर आणि जे सी बी मशीन आहेत. आणि या ठिकाणी पाहू शकतो तुम्ही सपाटीकरण बऱ्यापैकी झालं आहे आणि इथं सुरू आहे काम, म्हणजे इथले लेवलिंग करायचं बाकी आहे. मित्रांनो, पाहू शकता टावरच्या बरोबर खालूनच जाणार आहे रोड, तर हा टावर त्यांना नंतर शिफ्ट करावा लागेल.
या ठिकाणी मित्रांनो भराव टाकायचं काम चालू आहे, मशीन पण चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो बऱ्यापैकी सपाट केला रोड, पाण्याचा टँकर पण लागलेला आहे आणि ह्या मशीन चालू आहेत. मशीनच्या पुढच्या साईडला काम थोडंसं म्हणजे मटेरियल पडलेलं आहे, या ठिकाणचं पूर्ण सपाट केलेलं आहे. पुढचं बघू चला. मित्रांनो या ठिकाणी सेफ्टी वॉल म्हणता येईल किंवा सेंटर आहे मधला, पलीकडच्या साईडला पण वॉल बनवतात. मशीनपासून आता पुढं आलोय मी. पाठीमागच्या साईडला जी बिल्डिंग दिसत आहे तुम्हाला पलीकडं, तर तो नववा व्हिडिओ जो आपण केला होता चिंबळी गावचा, तर त्या चिंबळी गावातल्या असतील त्या बिल्डिंग्स. या ठिकाणी पण काही घरं पण आहेत, काही गोडाऊन आहेत, छोट्या छोट्या कंपन्या आहेत. तर इथून जो रिंग रोड होईल तर त्यानंतर ह्या भागातल्या लोकांना किंवा ह्या कंपन्यांना, काही कंपन्यांना त्याचा फायदा होऊ शकतो ट्रान्सपोर्टसाठी. मित्रांनो या ठिकाणी पण सेंटर वॉलसाठी किंवा डिवायडर म्हणता येईल त्यासाठी खोदकाम केलेलं आहे. तसं तुम्ही आता अगोदर पाहिलं तिथं कॉन्क्रीट टाकलेलं आहे मध्ये, तर पलीकडच्या साईडला पण एक वॉल बनवतात, सेफ्टी वॉल. आणि हा समोर एक रोड आहे, तर तो रोड कोणता आहे ते चेक करतो मी. मित्रांनो हा जो वरचा रोड आहे तो मोई गावातून कुर्ली गावाकडे चाललेला रोड आहे, तुम्हाला आता जे म्हटलं होतं मी. आणि ह्या रोडच्या पुढच्या साईडला या ठिकाणी थोडंसं मोकळं केलेलं आहे, पण दुसरं काय जास्त काम नाही आहे, त्या ठिकाणी थोडंसं खोदलेलं आहे. मित्रांनो या ठिकाणी फक्त सपाटीकरण केलं आहे, झाडं बिडं होती तोडलेली आहेत, तर इकडं दुसरं काय काम नाही आहे. इथं नाला आहे, तर नाल्यावरती ब्रिज पण बांधतील नंतर. पुढच्या साईडला तुम्ही पाहू शकता गाड्या जाताना तुम्हाला दिसत असतील. जो आपला नववा व्हिडिओ होता तो त्या ठिकाणाहूनच मी शूट केला होता स्टार्ट, आणि पलीकडच्या साईडला चिंबळी गावामध्ये गेलो होतो. तर हा दहाव्या व्हिडिओमध्ये मी त्या या साईडचा पूर्ण मोई गावापर्यंतचा रिपोर्ट केलेला आहे. तर प मोई गावा साईडला म्हणजे या साईडला तिथं काम नाही आहे, पलीकडच्या साईडला तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये काम. इथलं मधल्या पॅचमध्ये काही जास्त काम नाही आहे, पण या ठिकाणी मोई गावापर्यंत काम बऱ्यापैकी चालू आहे, जोरदार काम सुरू आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण इथं थांबूयात. मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये आपण देहू गाव आणि त्याच्या अलीकडचा जो परिसर आहे मोईपासून देहू गावपर्यंत, तर तो रिपोर्ट सगळा आपण कव्हर करूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.